उपदेश तो भलत्या हाती, झाला चित्ती धरावा. नाये जाऊन पात्रावरी, कवटी सारी नारळे. श्रीपुत्रबंदी जन, नारायण स्मरविती. तुका म्हणे रत्नसार, परी उपकार चिंधीचे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज उपदेश करणाऱ्याचा उपदेश आपल्या हिताचा असेल तर ऐकावा हे सांगताना अभंगात म्हणतात की, उपदेश करणारी व्यक्ती ही कोण आहे ते न पाहता तिने कोणता उपदेश केला हे लक्षात ठेवावे. जसे नारळाच्या कवटीला पाहून तो कठोर आहे असे समजून जर तुम्ही त्याला फेकून दिले तर मधुर चवीचे पाणी व खोबरे या दोन्हीला तुम्ही मुकाल. त्याचप्रमाणे पत्नी, पुत्र किंवा नोकर यांनी भक्तिमार्ग दाखविला तरी तो आचरणात आणावा. ते मला सांगणारे कोण असा अहंकार मनात आणू नये. तुकाराम महाराज म्हणतात, जसे मौल्यवान रत्न चिंधीमध्ये गुंडाळून चिंधी त्याची काळजी घेते, तसेच उपदेश करणारी व्यक्ती सामान्य जरी असली तरी ती श्रेष्ठच असते. रामकृष्ण हरी.